मित्रांनो, आज आपण रेखांकित भागाचे क्षेत्रफळ यावरील काही उदाहरणं बघणार आहोत. चला तर मग पाहूयात. पहिलं उदाहरण, सोबत दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. ही रेखांकित भाग केलेली आपल्याला आकृती दिलेली आहे आणि लेंथ म्हणजेच एन पी एकरूप लेंथ पी क्यू एकरूप length Q M, N P, P Q आणि क्यू एम हे आपल्याला एकरूप दिलेले आहेत आणि त्याचबरोबर लेंथ एल एन बरोबर पस्तीस, म्हणजे ही एल एन ही पस्तीस दिलेली आहे. लेंथ एम एन बरोबर एकवीस सेमी दिलेली आहे, म्हणजे ही एकवीस सेमी दिलेली आहे. एल एम आपल्याला माहिती नाही, ती काढायची आहे. आणि हा त्रिकोण काटकोन त्रिकोण असल्यामुळे, कारण इथे आपल्याला काटकोन त्रिकोण नव्वद अंशाचा कोन दिलेला आहे आणि हा काटकोन त्रिकोण असल्यामुळे आपल्याला पायथागोरसनुसार एल एम ही सा काढावी लागेल. म्हणून त्रिकोण एल एम एन मध्ये पायथागोरसनुसार पायथागोरसनुसार आपल्याला काढायला पहा, आपल्याला एल एम काढायची आहे. लेंथ एल एम चा वर्ग बरोबर एल एन कर्ण वजा दुसरी दिलेली बाजू, लेंथ एल एन चा वर्ग वजा लेंथ एन एम चा वर्ग, याप्रमाणे आपल्याला काढावं लागेल. म्हणजेच आपण जर त्याची किंमत घातली तर पस्तीसचा वर्ग वजा एकवीसचा वर्ग. आता पस्तीसचा वर्ग म्हणजे तुम्हाला पस्तीस गुणिले पस्तीस करत बसण्यापेक्षा एक सोपी ट्रिक सांगते मी. पस्तीस म्हणजे शेवटी एकक स्थानी पाच दिलेला आहे, पाचचा वर्ग पंचवीस येतो आणि तीन तीन आणि त्याचा क्रमवार पुढची संख्या चार, तीन आणि चार यांचा गुणाकार केला तर तो इथे येतो बारा, म्हणजेच पस्तीसचा वर्ग बाराशे पंचवीस वजा एकवीसचा वर्ग आपल्याला मिळतो चारशे एक्केचाळीस. यांची वजाबाकी केली तर उत्तर मिळतं सातशे चौऱ्याऐंशी. आता हे आपल्याला एल एमचा वर्ग आलेला आहे म्हणून आपल्याला वर्गमूळ काढा, म्हणजे फक्त एल एमची बाजू किती ते काढायचं आहे तर वर्गमुळामध्ये सातशे चौऱ्याऐंशी येईल आणि हे वर्गमूळ अठ्ठावीसचं असल्यामुळे आपल्याला एल एम ही साईड अठ्ठावीस सेमी मिळते.
यावरून आपल्याला आता त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता येईल. म्हणून त्रिकोण एल एम एन चे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. पाया आपला अठ्ठावीस आलेला आहे आणि उंची एकवीस सेंटीमीटर आलेली आहे. बे एक बे, बे एक बे, बेचोक आठ, चौदा गुणिले एकवीस, तर यांचा आपल्याला गुणाकार मिळतो दोनशे चौऱ्याण्णव चौ सेमी. पहा मित्रांनो, आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे दोनशे चौऱ्याण्णव चौ सेमी. आता आपल्याला या वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ काढायचं आहे. तर त्रिकोणाचे त्रिकोणाचा कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते म्हणून, आणि आपल्याला हे तीनही कोनांची म्हणजे वर्तुळ पाकळ्यांची दिले तीन पाकळ्या दिलेल्या आहेत, तर वर्तुळ पाकळ्यांचे क्षेत्रफळ बरोबर. आता जेव्हा आपल्याला वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ दिले असतं त्यावेळेला सूत्र आहे थिटा अपॉन तीनशे साठ अंश, कारण वर्तुळाच्या आंतर म्हणजे केंद्रबिंदूपासून आंतर कोनांची बेरीज ही तीनशे साठ अंश असते, गुणिले वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे पाय आर स्क्वेअर याप्रमाणे दिलेलं असतं. आणि आता आपण याची जर किंमत घातली तर आपल्याला थिटाची किंमत मिळाली एकशे ऐंशी, म्हणजे एकशे ऐंशी भागिले तीनशे साठ गुणिले बावीस सप्तमांश गुणिले सात गुणिले सात याप्रमाणे केलं तर हा एक सात गेला, हा एक सात गेला, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं दोन एक दोन आणि इथे अकरा केले म्हणजेच अकरा गुणिले सात बरोबर सत्याहत्तर चौ सेमी. हे आपल्याला वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे. यावरून आपल्याला आता रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे.
म्हणून रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचं क्षेत्रफळ वजा रेखांकित भागाचं क्षेत्रफळ केलं तर आपल्याला सॉरी त्रिकोणाचं क्षेत्रफळ वजा वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ वजा केलं तर आपल्याला हे रेखांकित भागाचं क्षेत्रफळ मिळतं. म्हणून त्रिकोणाचे क्षेत्रफळ वजा पाकळ्यांचे क्षेत्रफळ. त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे आपल्याला दोनशे चौऱ्याण्णव वजा वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे सत्याहत्तर आणि जर यांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळतं दोनशे सतरा चौ सेमी आणि तो पर्याय आपल्याला दिलेला आहे चौथा, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय चार बरोबर. याप्रमाणे हे उदाहरण सोडवता येईल. प्रत्येक पाकळीचं क्षेत्रफळ काढत बसून नंतर त्यांची बेरीज करायची, मग वजाबाकी करायची, यासाठी खूप वेळ लागेल. त्यासाठी ही छोटीशी ट्रिक्स होती आपली की तिन्ही पाकळ्यांचं एकत्रित आपण क्षेत्रफळ काढलं आणि ते त्रिकोणाच्या क्षेत्रफळातून वजा केलं तर आपल्याला रेखांकित भागाचं क्षेत्रफळ मिळतं. या प्रम चला तर मित्रांनो, आपण लगेच पुढील उदाहरण पाहूयात. चला तर मित्रांनो, पुढील उदाहरण पाहूयात. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात लेंथ पी आर बरोबर चौदा सेमी, कोन क्यू ओ आर हा काटकोन आहे, तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? आपल्याला ही आकृती दिलेली आहे आणि आपल्याला पी आर ची लांबी दिलेली आहे चौदा सेमी आणि पी आर हा व्यास असल्यामुळे, कारण केंद्रातून ती रेष गेलेली असल्यामुळे तो व्यास होतो. पी आर प्रमाणेच एस क्यू हा सुद्धा व्यास होतो आणि ओ पी सात सेंटीमीटर आणि पी ओ आर हा पण सात सेंटीमीटर होतो, कारण व्यासच्या निमपट त्रिज्या असते. म्हणून आपल्याला जे दिलेलं आहे लेंथ पी आर बरोबर चौदा सेमी आणि हा आपला व्यास आहे, म्हणून त्रिज्या बरोबर त्रिज्या लेंथ ओ पी एकरूप लेंथ ओ आर, ते येईल आपल्याला चौदा भागिले दोन म्हणजेच सात सेमी.
त्याचप्रमाणे आपल्याला ओ एस आणि ओ क्यू सुद्धा आपल्याला लेंथ ओ एस एकरूप लेंथ ओ क्यू, कारण त्या सुद्धा आपल्याला त्रिज्याच आहेत म्हणून बरोबर सात सेंटीमीटर येईल. आता आपल्याला ही सात आणि ही सात आली, त्यामुळे हा तयार झाला समभुज त्रिकोण, सॉरी समद्विभुज त्रिकोण झाला, समद्विभुज त्रिकोण. आणि समद्विभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, म्हणून आपल्याला पाया दिलेला आहे आणि हा काटकोन त्रिकोण असल्यामुळे, कारण आपल्याला इथे दिलेला आहे की तो काटकोन त्रिकोण आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे सात गुणिले सात घेता येईल, साती साती एकोणपन्नास भागिले दोन, म्हणजे आपल्याला इतकं क्षेत्रफळ त्याचं चौ सेमी मिळालं. हे समभुज त्रिकोण आपण पी ओ क्यू चे क्षेत्रफळ काढले तर आपल्याला त्रिकोण एस ओ आर चे क्षेत्रफळ सुद्धा आपल्याला तेवढंच मिळणार आहे, तेवढंच मिळेल. म्हणून दोन्ही त्रिकोणांचे क्षेत्रफळ म्हणजेच एकूण क्षेत्रफळ एकोणपन्नास छेद दोन प्लस एकोणपन्नास छेद दोन बरोबर आपल्याला ते मिळतं अठ्ठ्याण्णव भागिले दोन, म्हणजेच जर भागाकार केला तर आपल्याला एकोणपन्नास चौ सेमी इतकं उत्तर मिळतं. आता आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ काढावे लागेल. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर म्हणजेच बावीस सप्तमांश गुणिले त्रिज्या आपली सात आलेली आहे आणि सातचा वर्ग म्हणजे एक एक हा सात सात कट झाला तर बावीस साते एकशे चोपन्न चौ सेमी आपल्याला हे क्षेत्रफळ मिळेल. त्यावरून आपल्याला म्हणून रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे चोपन्न वजा एकोणपन्नास बरोबर एकशे पाच चौ सेमी इतकं मिळतं आणि तो पर्याय आपल्याला दिलेला आहे दुसरा. याप्रमाणे हे उदाहरण सोडवता येईल, पण अजून एक दुसऱ्या पद्धतीने सोडव आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. ते कसं पहा मित्रांनो, आपण हे उदाहरण पहिले दोन त्रिकोणांचं क्षेत्रफळ काढून नंतर त्यांची बेरीज करून ते वर्तुळाच्या क्षेत्रफळातून वजा करून आपण रेखांकित भागाचे क्षेत्रफळ पाहिले होते. पण त्याहीपेक्षा अजून एक वेगळ्या प्रकारे आपल्याला उदाहरण सोडवता येईल. हा आपल्याला समद्विभुज त्रिकोण मिळालेला होता आणि समद्विभुज त्रिकोण जर दोन त्रिकोण आपण एकत्र जर जोडले तर आपल्याला चौरस मिळतो आणि हा चौरस म्हणजे हा एस आर किंवा पी क्यू ही एकमेकांवर ठेवल्यानंतर आपल्याला हा असा चौरस मिळतो. तर आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळता मिळेल. आपल्याला इथे चौरसाचं क्षेत्रफळ काढून घ्यायचं आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ काढून घ्यायचं. आधी आपण चौरसाचं क्षेत्रफळ काढू. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग आणि तो आहे सातचा वर्ग, म्हणजेच तो मिळाला आपल्याला एकोणपन्नास चौ सेमी. आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ मिळालेलं होतं आपल्याला, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर म्हणजेच बावीस छेद सात गुणिले सात गुणिले सात, एक एक कट झाला तर बावीस साते एकशे चोपन्न चौ सेमी असं मिळतं. म्हणून रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा चौरसाचे क्षेत्रफळ. वर्तुळाचे क्षेत्रफळ एकशे चोपन्न मिळालेलं आहे वजा चौरसाचं क्षेत्रफळ एकोणपन्नास आणि यांची वजाबाकी केली तर उत्तर मिळतं आपल्याला एकशे पाच चौ सेमी आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला दोन आहे, म्हणून पर्याय दोन बरोबर.
म्हणजे हे उदाहरण आपल्याला दोन पद्धतीने सोडवता येतं. चला तर मित्रांनो, पुढील उदाहरण पाहूयात. चौरस सोबतच्या चौरसाकृती रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? आपल्याला ही आकृती दिलेली आहे, चौरस ए बी सी डी आणि त्याची बाजू दिलेली आहे बेचाळीस सेमी आणि बी ई अंतर दिलेलं आहे चौदा, ई एफ अंतर दिलेलं आहे चौदा आणि एफ सी अंतर दिलेलं आहे चौदा. यावरून अगोदर आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढून घ्यावे लागेल. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग म्हणजेच बेचाळीस गुणिले बेचाळीस यांचा गुणाकार येतो एक हजार सातशे चौसष्ट चौ सेमी. हे आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ मिळालं. आता आपल्याला ही वर्तुळ पाकळी दिलेली आहे, तर अगोदर लहान वर्तुळ पाकळी आणि मोठी वर्तुळ पाकळी या दोघांचंही आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. प्रथम आपण लहान वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढू. लहान वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ ते सूत्र आहे आणि नव्वद अंशाचा कोन दिलेला आहे म्हणून नव्वद भागिले तीनशे साठ गुणिले बावीस सप्तमांश गुणिले त्रिज्या आपल्याला दिलेली आहे चौदा गुणिले चौदा. हे सात गेले, सात दुणे चौदा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस म्हणजेच एक चतुर्थांश गुणिले बावीस गुणिले चौदा गुणिले दोन. आता आपल्याला बे एक बे, बे दुणे चार, बे एक बे आणि अकरा दुणे बावीस म्हणजेच उत्तर मिळतं अकरा गुणिले चौवेचाळीस. यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं एकशे चोपन्न चौ सेमी. आता आपल्याला मोठ्या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मोठ्या वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर एक चतुर्थांश, कारण हा नव्वद अंशाचा कोन आहे, आपण इथे एक चतुर्थांश काढलं म्हणून मी डायरेक्ट एक चतुर्थांश घेते, म्हणजे वेळ वाचेल आपला. बावीस सप्तमांश गुणिले आता चौदा आणि चौदा म्हणजे एवढी त्रिज्या झाली अठ्ठावीस, म्हणून अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस, सात एक सात, सात चोक अठ्ठावीस, हे गेले हे गेले, म्हणजेच उत्तर मिळतं बावीस गुणिले अठ्ठावीस. यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं सहाशे सोळा चौ सेमी. आता यावरून आपल्याला फक्त अरेखांकित भागाचे म्हणजेच ई एफ यांचे जे क्षेत्रफळ आहे तेवढं काढायला लागेल. म्हणून रेखांकित नसलेले क्षेत्रफळ ते आपल्याला एकशे आपल्या सॉरी सहाशे सोळा वजा एकशे चोपन्न केले तर ते उत्तर मिळतं चारशे बासष्ट चौ सेमी. यावरून आपल्याला रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढायचे आहे, म्हणून रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ वजा रेखांकित नसलेले क्षेत्रफळ. चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला एक हजार सातशे चौसष्ट मिळालं आहे आणि रेखांकित नसलेले क्षेत्रफळ आपल्याला चारशे बासष्ट मिळालेले आहे. आणि यांची वजाबाकी केली तर उत्तर मिळतं चारातून दोन गेले दोन, सहातून सहा गेले शून्य, सातातून चार गेले तीन, एकाचा एक, चौ सेमी. आणि हा आपल्याला पर्याय दिलेला आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय तीन बरोबर. ह्याप्रमाणे आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल.
मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझे Telegram channel at the rate.